पिकं त्याच्यामध्ये गेलेत, तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं त्या शेतकऱ्याबद्दल?
नाही, खरंच ते शेतकरी म्हणजे अं, ब- चांगलेच अं, अं, जातीवंत मराठी आहे, त्यामुळं ते शेतकरी
ते मराठीच नाही, इथं दुसऱ्या समाजाने सुद्धा सहकार्य केले. समोरची जी जमीन आहे ती दु- दुसऱ्या समाजाची आहे, पण सगळ्यांनी या आरक्षणासाठी सपोर्ट केलेला आहे.
नाही नाही ते तर आपण आपला एक मराठा समाज म्हणजे मोठ्या भावाची भूमिका बजावलेली आहे, त्यामुळे त्या समाजाने सुद्धा आपले मोठा भाऊ म्हणून अं, एक अं, त्यांचं आपलं दायित्व म्हणून सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्या समाजाचे पण धन्यवाद.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही मी मा
तयारी काय येण्याची?
माऊली बोरखडे, माजलगाव ता तालखेड माजलगाव तालुका. मी इथं फक्त आम्ही चार माझे गावातील बांधव आहेत, नियोजन बघण्यासाठी आलोत की कोण कसा त्याग करू शकतो हे आम्हाला सविस्तर बघायचं होतं. चौदा तारखेला आम्ही जर आलो असतो तर आम्हाला इथं बघता आलं नसतं की शेतकऱ्याने काय त्याग केला आहे. आज पोटच्या मुलासारखं जपणारा शेतकरी पिकाला पिकाला थोडा जरी रोग पडला तर शेतकऱ्याला झोप येत नाही. चार रुपये नाही, पाच रुपये नाही, व्याजाने सावकाराच्या दारी नाक घासून तो पैसे आणतो, पण आज उभं पीक तो काढतोय, तर नेमक्या त्याच्या भावना काय आहेत हे समजून घेण्यासाठी आम्ही तालखेडवरनं दीडशे किलोमीटरहून मुद्दामून इथं आलेलो आहोत. खरं तर इथं सगळ्या समाजाचा शेतकरी सर्वांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःचं दायित्व घेतलेलं आहे, स्वतःचं काहीतरी सहकार्य केलेलं आहे आणि आपल्या उभ्या पिकामध्ये नांगर नांगर टाकून त्यांनी हे दाखवून दिलं आहे की फक्त मराठाच आरक्षणासाठी लढत नाही, तर आम्हीसुद्धा आमच्या मोठ्या भावाचा मान आज मराठ्याला देण्यासाठी तयार आहोत, असं आपण त्यांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि हीच खरी आमची ताकद आहे. मराठा तर आहेतच, पण इतर जातीच्या लोकांनीसुद्धा आपल्याला सहकार्य केलेलं आहे, यासाठी मी त्यांचेच धन्यवाद देतो आणि इथं तेच बघण्यासाठी आम्ही आलो होतो. धन्यवाद.
पण सभास्थळी आहे आणि अनेक जण इथं येत आहेत, ग्राउंड पाहत आहेत, येण्याची कशी व्यवस्था आपली क- करायची त्याचा अभ्यास करतायत. आणि तसंच विशेष आज अ, जे सभेसाठी येणार आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय आवाहन करता?
सर्वप्रथम सर्व मावळ्यांना जय शिवराय. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, तसेच आमदारकीच्या आमदारकीला लाथ मारून स्वतः डोक्यात गो गोळी घालून घेणारे अण्णासाहेब पाटील. मित्र हो, आज आपण या पवित्र भूमीमध्ये आलेलो आहोत आणि या पवित्र भूमीमध्ये आमच्या निदर्शनामध्ये असं आलेलं आहे की अक्षरशः शेतकऱ्याने, तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याने इथलं जे काही उभं पीक आहे त्या उभ्या पिकामध्ये नांगर फिरवला आहे. मित्रांनो, किती मोठं काळीज म्हणावं लागेल त्या शेतकऱ्यांचं. मी तुम्हा सर्वांना हेच आवाहन करेल की जो काही आपला लढा आहे आंतरवाली गावापासून सुरू झालेला आहे, गोदापट्ट्यातून जो काही आपला वाघ मनोज जरांगे पाटील यांनी जो काही लढा उभा केला आहे आणि तो मी म्हणतो आजच्या या सभेच्या स्थळी असं तरी वाटतंय की या सभेचं सरकारला हे न्याय देणं म्हणजे देणं एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.